रोज नाश्त्यासाठी लहान मुलांना डब्यात देण्यासाठी हेल्दी, पोटभरीचं, पटकन होणारं आणि काहीतरी वेगळं काय करायचं हा मोठा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण अगदी पटकन होणारे, घरातल्या साहित्यापासून होणारे दोन प्रकारची धिरडी करणार आहोत. दोन्ही धिरडी जरी दिसायला सारखी असली तरी दोघांमध्ये वापरलेले पदार्थ अगदी वेगळे आहेत. ही धिरडी तुम्ही लोणच्याबरोबर, सॉसबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता पहिल्या प्रकारचं धिरडं करायला घेऊया. इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोचा मागचा देठाखालचा भाग कापून टोमॅटो थोड्या मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कापून घेते. आपण हे मिक्सरमधून थोडेसे वरच्यावर फिरवून घेणार आहोत, म्हणजे खूप अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडे जाडे मोठे असतील तरी चालू शकतं. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्याच चवीचं टोमॅटो सूप आणि हिवाळ्यात आवर्जून करावं असं मस्त हेल्दी मिक्स व्हेजिटेबल सूप. दोन्ही सूपची रेसिपी एका व्हिडिओमध्ये आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. तीनही टोमॅटो असे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतले आहेत. मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये टोमॅटोची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी 2 वाट्या बेसन घेते आहे, म्हणजेच चण्याच्या डाळीचं पीठ घेते आहे. आता यात अर्धी वाटी रवा घालून घेते. थोडा रवा घातला की धिरडं छान कुरकुरीत होतं. यामध्ये आपण केलेली टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. 2 मिरच्या थोड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेते. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. आपण यात 2 मिरच्या आधीच चिरून घातलेल्या आहेत, त्यानुसार मिरची पावडर घालायची. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालूया आणि एक वाटीभर स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घेते. आता या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये मी बारीक चिरून मेथी घातलेली आहे, पण जर तुम्हाला मेथी घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये भरपूर कोथिंबीर घालू शकता, पालकही बारीक चिरून घालू शकता. सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घेतलेल्या आहेत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतली त्यात थोडं पाणी घालून मी यात घालून घेते. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला डोस्याला असतं त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याला साधारण अशी या पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण लगेच धिरडी करायला घेऊया. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल घालून घेते. तेल अगदी व्यवस्थित पसरवून घेऊया. आता एक पळीभर पीठ तव्यावर घालून घेते आणि अगदी हलक्या हाताने छान गोलाकार पसरवून घेऊया. आता धिरडं मी खूप पातळ करत नाही आहे, थोडं जाडसरच ठेवते. कडेकडेने एक चमचाभर तेल घालून घेते, मध्येही थोडंसं तेल घालून घेऊया. आता यावर झाकण ठेवते, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवते आणि एका बाजूने धिरडं छान होईपर्यंत वाट बघूया.
तर इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहे. वरची बाजू छान कोरडी झालेली दिसते. आपण चेक करूया खालच्या बाजूने धिरडं व्यवस्थित झालं आहे का. येस, खालच्या बाजूने धिरडं छान बदामीच्या रंगावर भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्याही बाजूने असंच होऊ देऊया. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची. दुसऱ्याही बाजूने चेक करूया. दुसऱ्याही बाजूने धिरडं अगदी मस्त भाजलं गेलेलं आहे. आता धिरडं मी काढून घेते आणि असेच बाकीची धिरडी करून घेते. तर या संपूर्ण प्रमाणात मध्यम आकाराची साधारण 12 धिरडी होतात आणि एकदम चविष्ट होतात. बेसन, रवा, टोमॅटो आणि एखादी पालेभाजी आपल्याकडे नेहमीच असते. अशा वेळेला अशी ही धिरडी नक्की करून बघा. आता लगेच वळूया आपण आपल्या दुसऱ्या धिरड्यांकडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. ही धिरडी करण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 कपभर रवा घालून घेऊया. अर्धी वाटी दही घालून घेते. ताजं दही आहे, खूप जास्त आंबट दही नाही आहे. लागेल तसं पाणी घालून याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण आधी ज्याप्रमाणे धिरडी केली त्याचं पीठ जसं होतं तसंच याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 वाटीभर पाणी मी घालून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. पीठ अजून बरंच घट्ट आहे, त्यामुळे अजून 1 वाटीभर पाणी यामध्ये घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याचं मी असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. साधारण इतपत घट्टसर हे पीठ आहे आणि या संपूर्ण पिठासाठी मला 4.5 वाटी पाणी लागलेलं आहे. आता यामध्ये काही भाज्या घालून घेऊया. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडा कोबी घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, एक शिमला मिरची घेतली आहे, थोडं गाजर किसून घेतलं आहे आणि थोडी जास्तच कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्या भाज्या या पिठामध्ये घालून घेऊया. आता इथे मी ज्या भाज्या घेतल्या आहेत त्याच घेतल्या पाहिजे असंही गरजेचं नाही आहे. यापेक्षा वेगळ्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुमच्याकडे असतील तर तुम्ही यामध्ये घेऊ शकता. इथे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, रवा घेतलेला आहे आणि भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामुळे एखाद वेळेला तुम्हाला भाजी पोळी करायचा कंटाळा आला तर असं धिरडं नक्की करू शकता. अगदी पोटभरीचं होतं. सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी फक्त गव्हाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे, पण याऐवजी तुमच्याकडे जी दुसरी पीठं अवेलेबल असतील ती तुम्ही यामध्ये घालू शकता. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थोडं बाजरीचं पीठ घालू शकता, ज्वारीचंही पीठ घालू शकता, थोडं बेसनही घालू शकता. आपल्या आवडीनुसार हवं तसं व्हेरिएशन यामध्ये करता येऊ शकतं. हे पीठ मला अजून थोडं घट्ट वाटतंय म्हणून अजून थोडं पाणी यात मी घालून घेते आणि मिक्स करून घेते.
आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही आलं लसूण आणि मिरचीची पेस्टही घालू शकता. चवीपुरता मीठ घालून घेऊया. आलं लसूण मिरचीची पेस्ट करायला वेळ नसेल तर तिखट घातलं तरी चालू शकतं. सकाळच्या घाईच्या वेळेस ज्या भाज्या घरामध्ये आहेत त्या भाज्या घालून गव्हाचं पीठ घालून अगदी झटपट होणारं असं हे धिरडं आहे. तर साधारण अशी याची कन्सिस्टन्सी आहे. इतपत घट्टसर मी हे पीठ ठेवलेलं आहे. गॅसवर मी तोच बिडाचा तवा ठेवलेला आहे. एक पळीभर पीठ तव्यावर घालून घेऊया. पीठ हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेऊया. आज ही जी दोन्ही धिरडी मी दाखवली आहे त्याचं पीठ थोडं घट्ट ठेवलेलं आहे, त्यामुळे धिरडी थोडी मऊ होतात पण आतून छान गुबगुबीत आणि पोटभरीची होतात. पण जर तुम्ही अगदी गरमागरम लगेच धिरडी खाणार असाल तर थोडं जास्त पाणी घालून पीठ थोडं पातळ ठेवा आणि जास्त पसरवा, म्हणजे धिरडी कुरकुरीत होतात. तर साधारण 2-1 मिनिटांनी वरची बाजू छान कोरडी झालेली आहे. आता आपण धिरडं उलटवून बघूया. तर एका बाजूने धिरडं अगदी व्यवस्थित झालेलं आहे, दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित होऊ देऊया. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करते. दुसऱ्याही बाजूने धिरडं अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. दोन्ही बाजूने असे थोडेसे लालसर डाग येईपर्यंत धिरडं भाजून घ्यायचं. तर इथे आपलं एक धिरडं तयार झालेलं आहे. अगदी झटकीपट होणारी ही धिरडी करायला एकदम सोपी आहे, पोटभरीची आहेत आणि मेन म्हणजे भरपूर भाज्या असल्यामुळे हेल्दी आहेत. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी एखाद वेळेला संपूर्ण भाजी पोळी करायचा कंटाळा आला तर अशी ही झटकीपट होणारी धिरडी तुम्ही नक्की करू शकता. कुठल्याही लोणच्याबरोबर, चटणीबरोबर खूपच छान लागतात. आज आपण केलेली दोन्ही प्रकारची धिरडी नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.